नवी मुंबई महापालिकेच्या माध्यमातून शहरातील कोपरखैरणे व ऐरोली मलनिसारण केंद्रांमध्ये प्रक्रियाकृत सांडपाण्याचा पुनर्वापर होण्यासाठी ट्रीटमेंट प्लांट कार्यान्वित केले आहेत. येत्या काळात सदर प्रक्रियाकृत पाण्याचा जास्तीत जास्त वापर औद्योगिक क्षेत्रात होण्याच्या दृष्टीने महापालिकेच्या माध्यमातून प्रयत्न करण्यात येत आहेत. यामुळे औद्योगिक क्षेत्रात वापरण्यात येणाऱ्या पिण्याच्या पाण्याची बचत होणार असून महापालिकेस प्रक्रियाकृत पाणी विक्रीपासून पुढील वित्तीय वर्षात पंधरा कोटी रुपयांचे आर्थिक उत्पन्न अपेक्षित आहे. केंद्र शासन पुरस्कृत अमृत दोन अभियानाअंतर्गत नवी मुंबई महापालिकेचे एकूण एकोणतीस प्रकल्प प्रस्तावित आहेत. यापैकी मंजुरी प्राप्त झालेले चार प्रकल्प हे पाणी पुरवठा विभागाशी संबंधित असून या कामांची प्रकल्प रक्कम तीनशे बत्तीस पूर्णांक साठ कोटी इतकी आहे. केंद्र शासन व राज्य शासनाकडून सदर कामांकरिता सत्तर टक्के अनुदान प्राप्त होणार आहे. त्यामध्ये बेलापूर विभागाकरिता चोवीस तास पाणी पुरवठा यंत्रणा राबवणे व इतर अनुषंगिक कामे करणे, कोपरखैरणे सेक्टर एकोणीस येथील धारण तलावाचे पुनरुज्जीवन करणे, ज्वेल ऑफ नवी मुंबई येथील होल्डिंग पॉन्डचे पुनरुज्जीवन करणे व सुशोभीकरण करणे, नवी मुंबई महापालिकेच्या पाणी पुरवठ्याकरिता स्वयंचलित यंत्रणा राबवणे इत्यादी कामांचा समावेश आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.